संघर्ष पत्रकार संघाचे जिल्हाध्यक्ष श्री योगेश हजारे व शाळेच्या शिक्षिका सौ सीमा दिनकर यांच्या पुढाकाराने जिल्हा परिषद शाळा वेहेळोली बुद्रुक येथे Inner Wheel club of Thane lake city Thane व डायसन फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमानाने विद्यार्थ्यांना पिण्याच्या पाण्याचे वॉटर फिल्टर, कपाट तसेच दिव्यांग विद्यार्थ्यांना व्हीलचेअर, शैक्षणिक व खेळाचे साहित्य वाटप कार्यक्रम संपन्न. या कार्यक्रमासाठी Inner Wheel club lake city Thane doctor Anagha Hindalikar अध्यक्ष, श्रीमती मनोरमा पुणतांबेकर सचिव, डॉक्टर आरती गुप्ता कार्यकारी समिती सदस्य, श्रीमती शैला खर्से सदस्य, श्रीमती मंजू देशमुख सदस्य, श्रीमती अक्षदा दांडेकर सदस्य, तसेच डायसन फाउंडेशन संस्थापक अध्यक्ष डॉक्टर अतुल राठोड, श्रीमती वैशाली राठोड कोषाध्यक्ष, कुमारी नीतू राठोड सदस्य, कुमारी निमू राठोड व शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष कांतीलाल हजारे, तसेच ग्रामस्थ उल्हास किरपण, वसंत वाघ, रमेश हजारे, सविता गणेश वाघ, तसेच केंद्रप्रमुख चौधरी सर, शिक्षकवृंद, विद्यार्थी व संघर्ष पत्रकार संघाचे तालुकाध्यक्ष विठ्ठल धारावणे, पत्रकार सुनील फरडे व नामदेव किरपण उपस्थित होते.